जसं माझ्या मुलीला मारलं तसं माझ्या नातवाला सुद्धा हे मारून टाकायला कमी करणार नाही. माझं बाळ, माझ्या मुलीचं बाळ आम्हाला आमच्या ताब्यात आहे. त्याचं संगोपन आम्ही करणार. माझ्या मुलाला एवढी मारहाण झालेली, एवढी एखाद्या जनावराला सुद्धा मारहाण, एवढी मारहाण, त्या पाठीवरती, छातीवरती, डोक्याला सुद्धा इथं पाठीमागे मार आहे. मी स्वतः पाहिलेले.
राष्ट्रवादी अजित पवार गटातील पुण्यातील पदाधिकारी rajendra hagawane यांची धाकटी सून 16 मेला तिने आपलं जीवन संपवलं अशी बातमी सर्वत्रच viral झाली. पण वैष्णवीने स्वतःला संपवलं नाही तर तिची हत्या झाली आहे असा आरोप वैष्णवीच्या वडिलांनी लावला आहे. वैष्णवीच्या वडिलांनी केलेल्या तक्रारीनुसार वैष्णवीचा नवरा, तिची सासू आणि नणंद या तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पण rajendra hagawane आणि त्यांचा मोठा मुलगा हे दोघं मात्र अजूनही फरार आहेत. पण वैष्णवीच्या शवविच्छेदनाचा रिपोर्ट आल्यानंतर सर्वांना धक्का बसलाय, कारण की सुरुवातीला वैष्णवीने आपलं जीवन संपवलं अशीच बातमी सर्वत्र प्रसारित झाली होती. पण आता Vaishnavi Hagawane या प्रकरणामध्ये एक वेगळंच वळण आलंय. नेमकं वैष्णवीच्या शवविच्छेदनाच्या रिपोर्टमध्ये काय लिहिलंय आणि हगवणे कुटुंबांनी तिचा कशा प्रकारे मानसिक आणि शारीरिक छळ केला, चला सविस्तर पाहू. एप्रिल 2023मध्ये वैष्णवीचं rajendra hagawane यांचा धाकटा मुलगा शशांक याच्याबरोबर प्रेमविवाह झाला होता. लग्न झाल्यापासून गेल्या 2 वर्षभरात तिच्यावरती कशा प्रकारे अत्याचार करण्यात आले याची माहिती वैष्णवीच्या आईवडिलांनी दिली. वैष्णवीचे वडील अनिल कसपटे यांनी केलेल्या आरोपानुसार लग्न झाल्याच्या 6 महिन्यानंतर हगवणे कुटुंबातील लोकांनी माझ्या मुलीचा छळ करायला सुरुवात केली. हगवणे कुटुंबाकडून सारखी पैशाची मागणी होत होती. दर 1.5 महिन्यांनी वैष्णवी घरी यायची आणि वडिलांकडून 50,000 ते 1 लाख रुपये घेऊन जायची आणि हेच पैसे ती हगवणे कुटुंबाला देत होती. आणि या बदल्यामध्ये हगवणे कुटुंबातील लोक वैष्णवीला चांगली साडी किंवा ड्रेसही घालायला देत नव्हते. लग्नानंतर 5-6 महिन्यामध्ये गौरी गणपतीचा सण आला होता, तेव्हा हगवणे कुटुंबांनी चांदीच्या गौऱ्या मागितल्या. त्या वैष्णवीच्या वडिलांनी त्यांना दिल्या होत्या. वैष्णवीच्या वडिलांनी तिच्या लग्नामध्ये 51 तोळे सोनं, फॉर्च्युनर गाडी, 7.5 किलो चांदीची ताटं, तसेच 5 ते 6 तोळ्याच्या अंगठ्या, याशिवाय दर 1.5-2 महिन्याला वैष्णवी जेव्हा घरी यायची तेव्हा ती माझ्याकडून 1 ते 1.5 लाख रुपये घेऊन जायची, अशी माहिती वैष्णवीच्या वडिलांनी दिली. एवढं सर्व करून देखील हगवणे कुटुंब तिचा सारखा छळ करत होते. तुला स्वयंपाक चांगला येत नाही, तुला व्यवस्थित साफसफाई येत नाही, चांगल्या भाज्या करता येत नाही, असं बोलून वैष्णवीची सासू नेहमी तिचा अपमान करायची. पण जेव्हा वैष्णवीचे वडील हगवणे कुटुंबाला घरातील कामाबद्दल विचारायचे तेव्हा हगवणे कुटुंब वैष्णवीच्या वडिलांना सांगायचे, आमच्या घरात 3-3 बाया कामाला आहेत, मग तुमच्या मुलीला कसलं काम पडलंय. वैष्णवीने स्वतःच्या मर्जीने लग्न केलं होतं, त्यामुळं लग्नाच्या सुरुवातीच्या दिवसामध्ये तिने आईवडिलांना काहीच सांगितलं नाही. जेव्हा गौरी गणपतीचा सण होता तेव्हा हगवणे कुटुंबांनी वैष्णवीच्या वडिलांना चांदीच्या गौरी मागितल्या. तेव्हा तिचे वडील म्हणाले होते, मातीच्या मूर्ती देतात, चांदीच्या गौरी देत नाहीत. पण याच्यावरती हगवणे कुटुंबाने वैष्णवीचा मानसिक छळ केला आणि ही गोष्ट तिने रडून आपल्या वडिलांना सांगितली होती. मुलीला त्रास होऊ नये म्हणून वैष्णवीच्या वडिलांनी त्यांना चांदीच्या गौरी दिल्या होत्या. वैष्णवीला घरातील लोक, पती, सासू, सासरे, नणंद सर्वच जणच त्रास द्यायचे. 2 महिन्यापूर्वी वैष्णवीच्या नणंदने तिला खूप जास्त मारलं होतं. एवढंच नाही तर ती नणंद वैष्णवीच्या अंगावरती थुकली देखील होती. नंतर वैष्णवीची सासू आणि नणंद हे दोघेही तिला तिच्या आईवडिलांकडे घेऊन जात होते. तिला माहेरी घेऊन येत असताना देखील गाडीमध्ये तिच्या नवऱ्यानी, सासूनी आणि नणंदनी तिला मारहाण केली. पुढे वैष्णवीच्या वडिलांनी सांगितलं, माझ्या मुलीचा संसार वाचवण्यासाठी मी तिच्या आईचे, नवऱ्याचे आणि नणंदचे पाय धरले. त्यावेळेस वैष्णवीच्या वडिलांनी वैष्णवीची समजूत काढून तिला पुन्हा हगवणे कुटुंबामध्ये नांदायला पाठवलं. 1.5 महिन्यापूर्वी वैष्णवीच्या वडिलांनी तिच्या पती शशांक हगवणेला 1.5 लाखाचा मोबाईल घेऊन दिला होता. एवढंच नाही तर वैष्णवी जेव्हा 3 महिन्याची गरोदर होती तेव्हा तिने स्वतःला विष घेऊन संपवण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळेस वैष्णवी जेव्हा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती तेव्हा हगवणे कुटुंबातील एकही व्यक्ती तिला बघण्यासाठी आला नव्हता. एवढंच नाही तर हगवणे कुटुंबातील लोकांनी तिच्या चारित्र्यावरती देखील संशय घेतला. वैष्णवीला एका गोंडस मुलाचा जन्म झाला, परंतु तिचा पती शशांक ने स्पष्टपणे सांगितलं, ते मुलगा माझं नाही. गेल्या 2 महिन्यापूर्वी वैष्णवीचा नवरा shashank Hagwane हा तिच्या वडिलांकडे प्लॉट घेण्यासाठी 2 कोटी रुपये मागायला गेला होता. त्यावेळेस वैष्णवीच्या वडिलांनी जावयाला स्पष्टपणे सांगितलं होतं, एवढे पैसे माझ्याकडे नाही आहेत. पण यानंतर मात्र हगवणे कुटुंबातील सर्वच लोकांनी वैष्णवीला जास्त त्रास द्यायला सुरुवात केली होती. rajendra hagawane हे अजित पवार गटाचे मुळशी तालुक्याचे तालुका अध्यक्ष आहेत. हगवणेचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याबरोबर चांगले संबंध आहेत. वैष्णवीच्या लग्नात देखील अजित पवारांनी हजेरी लावली होती. त्यावेळेस अजित पवारांनी विचारलं होतं, फॉर्च्युनर गाडी तुम्ही स्वतः मागितली की वैष्णवीच्या वडिलांनी स्वतःच्या मर्जीने दिली होती? ज्या दिवशी वैष्णवीने टोकाचं पाऊल उचललं होतं त्या दिवशी देखील तिला जबर मारहाण झाली होती आणि तिच्या सर्व शरीरावरती ते मारहाणीचे निशाण दिसत होते. तिच्या दोन्ही हातांवरती, पायावरती, मांडीवरती, पाठीवरती, डोक्यावरती, मानेवरती जखमेच्या खुणा होत्या. आणि शवविच्छेदनाच्या रिपोर्टमध्ये देखील हे सर्व स्पष्ट दिसत आहे. ज्या दिवशी वैष्णवीने जीवन संपवलं होतं त्या दिवशी तिला जबर मारहाण करण्यात आली होती. त्यामुळे असा आता संशय व्यक्त केला जातोय, कदाचित वैष्णवीचा मारहाणीमध्येच मृत्यू झाला असावा. एवढंच नाही तर जेव्हा वैष्णवीचा मृत्यू झाला तेव्हा rajendra hagawane आणि त्यांचा धाकटा मुलगा शशांक यांनी तिच्या वडिलांना फोन करून स्पष्टपणे सांगितलं होतं, आम्ही तुला अगोदरच सांगितलं होतं आम्हाला पैसे दे, आम्ही तुझ्या मुलीला काय फुकट सांभाळायला तयार नाही, म्हणून आम्ही तुझ्या मुलीला मारून टाकलं. असं उत्तर वैष्णवीचे पती आणि तिचे वडील rajendra hagawane या दोघांनीही वैष्णवीच्या वडिलांना दिलं होतं. एवढंच नाही तर वैष्णवीने स्वतःचं जीवन संपवण्या अगोदर मैत्रिणीला फोन लावला होता. त्यामध्ये तिने स्पष्टपणे सांगितलं होतं, हगवणे कुटुंब तिला कशा प्रकारे त्रास देतात आणि तिचा कशा प्रकारे छळ करतात. चला अगोदर ती कॉल रेकॉर्डिंग ऐकू, नेमकं त्या कॉल रेकॉर्डिंगमध्ये काय बोलणं झालं होतं.
यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर वैष्णवीने आपलं जीवन संपवलं होतं तर मग सासऱ्याला आणि मोठ्या मुलाला पळून जायची काय गरज होती? जर वैष्णवीने आपलं जीवन संपवलं होतं तर तिच्या अंगावरती एवढे जखमांचे निशाण कसं काय आले? जर वैष्णवीने स्वतःचं जीवन संपवलं होतं तर तिला एवढी मारहाण का केली होती? यावरून स्पष्ट होतंय, वैष्णवीने जीवन संपवलं नाही तर हगवणे कुटुंबाने तिची हत्या केली. पण आपल्या महाराष्ट्रातील दुर्दैवी गोष्ट म्हणजे राजकीय सपोर्ट असल्यामुळे rajendra hagawane आणि त्यांचा मोठा मुलगा अजूनही फरार आहेत.
मला म्हणते पिंकी ताई की म्हणे तुझ्या आता इकडे सगळीकडे तुझी बदनामी करते, तू केलं जे नाही केलं ते सगळं सांगते म्हणले आत्तापर्यंत घरी, म्हणजे कुठे इकडे वाकडला म्हणे तुझ्या सगळ्या मैत्रिणींना सांगते की तू कसली घाणेरडी, एखाद्याच्या घराचं वाटोळ करते, माझ्या म्हणजे शशांकसोबत पण कधी लॉयल नव्हतीस तू, असं तसं म्हणे, तू फालतू आहे, तू घाणेरडी आहे, आणि घाण घाण शिव्या द्यायला लागली. पप्पांना काही पण बोलायला लागली, मम्मीला काही पण बोलायला लागली. नुसतं अगं लय गं काय सांगू तुला. मगाशी पप्पा आणि मम्मी बसले होते म्हणून मला काही बोलता आलं नाही नीट तुझ्याशी. दाजी बघत होते मला मारताना आणि त्यानंतर त्यांनी पण माझ्यावर हात उचलला आणि हे त्यांनाही खरं वाटलेलं आहे. त्यामुळे मी ठरवलं आहे की मी डिवोर्स देणार आहे त्या माणसाला. आणि मी सांगितले पप्पांना पण, पप्पा म्हणले आपण करू ह्याच्यावर विचार म्हणून आपण ते आल्यावर. माझा नवरा, मला एवढं शॉक वाटतंय, एवढं आश्चर्य वाटतंय की माझा नवराच माझा कधी नाही झाला. ह्या गोष्टीचं जास्ती वाईट वाटतंय. सासू सासरे काय ते तसेच वागतात, असं पण त्यांचं कामच असतं असलं वागणं. पण ज्याच्यामुळे मी त्या घरात गेले ना, लय चुकलं आहे माझं. मी सगळ्यांना विरोध करून लग्न केलं ना, तिथं चूक झाली माझी. सगळं बोलण्याच्या समजण्याच्या पलीकडं गेलं अगं. तुला ही छोटी गोष्ट वाटते का गं? हे ना मीही माझ्या आयुष्यात कधी इमॅजिन पण नव्हतं केलं. आणि ती इतकी घाण घाण बोलली आहे ना, मला शिव्या शाप दिले अक्षरशः त्या माणसांनी. मी विचारच नाही करू शकत तिथे परत.